नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता आपण चाललो आहे किल्ले तिकोनाला, ते पण रिक्षामध्ये. पोरांचं म्हणणं होतं आज कुछ तुफानी करते. गडाच्या त्रिकोणी आकारामुळे याला तिकोना असे म्हटले जाते. पोरं जोशमध्ये असल्याने तिकडे पोहोचल्या पोहोचल्या ट्रेकला सुरुवात होते. ट्रेक तसा सोप्पा आहे, 1-1.5 तासांच्या चढाईत आपण वरती पोहोचून जातो. थोडं वरती जाताच बारीक असा दरवाजा लागतो. तिथून पुढे जाता जाता एक खूपच सुंदर अशी लक्ष वेधून घेणारी मारुती रायाची मूर्ती आहे. तिथे मारुती रायाला नमस्कार करून आम्ही पुढे निघालो. पुढे एक शांत असं तळं लागतं. आतमध्ये श्री तुळजाईचे मंदिर आहे. पुढे बाले किल्ल्याला जाण्यासाठी दमछाक करणाऱ्या पायऱ्या आहेत. इथे थोडी जपून चढाई करावी लागते. गडमाथ्यावर त्र्यंबकेश्वर महादेवाचे छोटेसे मंदिर आहे. एकदम शांत, मनाला भुरळ पडल असं ते मंदिर आहे. खरं सांगू तर त्या परिसरामध्ये बसल्यावर आमचा सगळा थकवाच गेला. नंतर आम्ही फोटोज वगैरे काढून खाली उतरायला सुरुवात केली. तर मित्रांनो, या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.